हे घडलंय असं की आम्हाला आमचं अपहरण झालेलं आहे आईचं माझं याच्या ताईला वडीत आणलेलं आहे माझ्यापर्यंत आम्हाला दोन अडीच तास मारहाण केलेली आहे त्यांनी तिथून पुढं मला धरून आहे पाच किलोमीटर तिथून पुढं मी आडावाडा गेला गाडीत सुद्धा मारहाण केलेली आहे मला गाडीत मारहाण यासाठी केली की पंचवीस लाख रुपये द्या असं करा तसं करा हे अशी मारहाण करून नंतर गावात एका माणसाला मारहाण यांनी के के केली की के मला टिपीच्या केबलने त्यांनी मारहाण केलेली आहे लाकडी काठी रॉड अजून बेल्ट होते त्यांच्याकडे जो मला मारहाण करताना आईल धरून आणलेलं आहे तिथं तिथं आईला मला सांगत मारलेलं आहे दोघाला दोन अडीच तास मारत होते आम्हाला तिथून पुढे मला अपहरण केलं माझं तक्रार दाखल आहे पोलिसांनी शेतली मागणी जी की आम्हाला बेचाळीस दिवस झाले अजून त्यांना अजून अटक नाही फक्त एक जण अटक केलाय फक्त नावाला पोलिसांनी त्यांना वाटत आम्हाला म्हणजे आम्ही गरीब माणसं आम्हाला काही यातलं माहीत नाही त्यामुळं आम्ही एवढं हे नव्हतं घेतल्याच नंतर आम्हाला माहित झालं की फक्त येईने दाखवण्यासाठी एकच आरोपी अटक केली काय निवेदन दिले काय माहिती निवेदन एवढं की आम्हाला त्यांच्या हाताने मारण्यापेक्षा इथं आमरण उपोषण करून मेलेलं बरं आहे म्हणजे न्याय पाहिजे आम्हाला भाकरी घेऊन शेतात ता होती लगेच ते धरूनच बसले होते राहणार माणसाची टेळणी लावून पाहतो त्याला वडीत नेलं याच्या पैसे नेल्याच्या नंतर तिथं नळलं दाबलं याला म्हणले पळू नको त्यांच्याकडची आपली पायपाची वायर नसते कधी काळे डिपीजेल तू ते वायर काही कोणी झाडाच्या फांद्या मारल्या होत्या वा त्याने वाटाने चालतं चढतं त्याने इतकं बेत मारलं की ते कोणी हे झालं मग याला धरून वडीत चालले होते इकडं किसा टाकली तिथून आलेलं बाटाच्या कडीने लपत लपत पळाली वारलं होतं आणि याला म्हणले तुला दिवस मारतो त्याला पैसे द्यायचे म्हणले डोंगर होते डोंगरा जरा ते, फाशी देत होत पैशाचे पंचवीस लाख देतात का नाही म्हणत होते तरी त्यांना आठवडे सोन बा चार लाख ऐंशी हजार रुपये सावडाचे दिसून पोलिस अध्यक्ष एकच मागणी त्यांची ते सहा सहा जणांचे नाव आहेत ते सहा अधिक सात लोक इतर आहेत ते इतर तर हे याच्यात नाव सुद्धाच घेतलं नाही त्यांनी आम्ही सांगत तरीही पर वार ते पैशाच्या हे पण त्याबाण पाहिजे आम्ही वारंवार शिरोला येतो चार दिवसात दोन दिवसात ती एकही जी हे करीत नाही फक्त नॉर्मली एक आरोपी पकडला परत येत फिरतदार ते आग तांबरे फोनवर शेत तुमचे तीन घर मी कोणाचे एक जीव होणार नाही माझं तर एक गेलंय पण तुमच्या तीनही घराचे पैसे घेतले त्यांनी आज चोवीस लाख रुपये काय मागणी काय आमची मागणी एकच आम्ही सोम मंगळवारी पंधरा तारखेला अमरण उपोषण करणार येतं इथून न्याय जर मिळाला तर हाय नाही आत्महत्या करणार काय टाकून जर येईने जर न्याय दिला तर आम्हाला एक संरक्षण म्हणून हत्यार पाहिजे लायसन्स तरच आम्ही जाऊ शकतो नाही ते कधी कुत्र्यावर येऊन मारणार आहेत आम्हाला अध्यक्षांना काय मार त्यां हेच अध्यक्ष की हे तेरा लोक अटक होऊन त्यांना साजा व्हायलाच पाहिजे त्यांना जर साजर नाही झाली हे जरी हिरानात जुग घरीच बातरी खाते ते काय असे पुढे फिरत नाहीत बाकी कोणीकडे नाहीत जागे होत थांबले सरब शिरोड पोलीस स्टेशन नेस्त मलिदा गँग सर